बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये पुस्तकांच्या साठी एक घर बांधलं होतं. त्या घराचं नाव होतं, त्या बंगल्याचं नाव होतं राजगृह. तर अनेकांनी घर बांधलीत, कुणी आपल्या बायकोसाठी घर बांधलं, कुणी आपल्या आई वडिलांच्यासाठी घर बांधलं, पण जगातला असा एकमेव व्यक्ती ज्या व्यक्तीनं पुस्तकांच्यासाठी घर बांधलं आणि तो व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत असताना मी इथं उपस्थित असणाऱ्या बाबासाहेबांच्या अनुयायांना एक आवाहन करू इच्छितो. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशी साजरी केली यावर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढच्या पिढीच्या हातात कसे देणार आहोत हे अवलंबून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे जयंती खऱ्या अर्थानं साजरी करायची असेल ना, तर ती जयंती नाचून नाही तर वाचून साजरी झाली पाहिजे. कारण या महामानवानं जगातलं पहिलं पुस्तकांच्या साठीचं घर बांधलं होतं राजगृह नावाचं. आणि म्हणून मी पुन्हा आवाहन करतो की वाचल्यानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक हे पुन्हा ऐरा गैऱ्या समोर नतमस्तक होत नाही. हा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पुढच्या वर्षी वाचून साजरी झाली पाहिजे अनुयायांनो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिनी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं पारायण झालं पाहिजे, मग खऱ्या अर्थानं जयंती साजरी झाली असं म्हणता येईल.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
ध्यास नवा नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा घुमू दे दाही दिशाही.
ध्यास नवा नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा घुमू दे दाही दिशाही.
जय भीम. क्रांतीचा नारा हा, जय भीम. आमचा किनारा हा, जय भीम. बोले दरारा हा, वैर्या इशारा हा.
क्रांतीचा नारा हा आमचा किनारा.